जगदंबा मातेच्या शाकंभरी नवरात्र उत्सवास दुर्गाष्टमी दिनांक 18 जानेवारीपासून सुरुवात झाली होती. या नवरात्र उत्सवामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाप्रमाणेच जगदंबा माता मंदिरामध्ये दैनंदिन धार्मिक विधी संपन्न होतात. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्यांच्या या स्थितीनं देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिनं आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणासन्न जनांना प्रेमानं खाऊ घालून देवीनं त्यांचे प्राण वाचविले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाल्याची देवी भागवतामध्ये माहिती आहे. याची माहिती आणि महत्त्व भाविकांना व्हावं यासाठी शाकंभरी नवरात्र उत्सवादरम्यान भाजीपाल्याचा नैवेद्य दाखवून आरास केली जाते. जगदंबा मातेस शाकंभरी पौर्णिमा निमित्त टोमॅटो, कारले, भेंडी, फ्लावर, मुळे, कोबी, ढोबळी मिरची, पालक, मेथी, शिमला मिरची, कोथिंबीर, गाजर, लिंबू, डांगर, भोपळा, कांद्याची पात, वांगे, शेवगा, द्राक्ष, गाजर, केळी, पपई, संत्री आदी 91 किलो भाजीपाल्यांची आकर्षक आरास करून साज शृंगार करण्यात आलं. पुजारी सुधीर दवणे यांच्यासह सेवक देवा पवार, ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात आणि विश्वस्त मंडळाच्या या मदतीनं आकर्षक पूजा बांधली होती. यासाठी भाविकांचे विशेष सहकार्य लाभलं. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.